नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांनी मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक भागात समावेशक विकास कामे करताना कोणताही परिसर विकसित होण्यापासून वंचित राहू नये यासाठी आमदार राहुल ढिकले प्रयत्नशील आहेत. रविवारी सकाळी आडगाव परिसरात कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन झाल्यानंतर सायंकाळी म्हसरूळ येथील राजवाडा इथेही नागरिकांनाही उपयुक्त असलेल्या डोमचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आमदार राहुल ढिकले, माजी महापौर रंजना भानसी, माजी गटनेते अरुण पवार, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष अमित घुगे, रवी किरण पगारे, गांगुर्डे सर, योगेश मोराडे, भाऊसाहेब नेरे, नितीन पगारे, राजू थोरात, रवी पगारे, सचिन पवार, सोमनाथ वडजे, संदीप पगारे, सौरभ निमसे, बलभी मित्र मंडळ, भीमज्योती महिला मंडळ पदाधिकारी उपस्थित होते.
बऱ्याचदा पुढारी येताना लोक म्हणतात काय केलं. माझ्याकडे लिस्ट आहे, या लिस्टमध्ये 26 कामं आहेत आणि 26 कामांमध्ये 17 कोटीची कामं फक्त म्हसरूळ गावाला आहेत. त्याच्यामुळे मी जेव्हा निवडून आलो तेव्हा म्हसरूळच्या पेट्या पहिल्या राऊंडमध्ये फुटल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये पण होत्या आणि 2 राऊंड मिळून मला 4,500चा लीड होता. आणि जेव्हा 4,500चा लीड मिळाला तेव्हा मी ठरवलं की 4,500चा लीड आहे तर 40 कोटी रुपये तरी म्हसरूळला द्यायचे. त्याच्यामुळे जेवढा लीड मागच्या मी अजून दिलेलं नव्हतं, आताशी द्यायला लागलो. त्याच्यामुळे ज्याने जेवढं प्रेम केलं तेवढं आपण दिलं पाहिजे आणि तुमचे जे मतरूपी माझ्यावर उपकार झाले त्या उपकाराची परतफेड करायचा हा छोटासा प्रयत्न मी करतोय. खरं तर बऱ्याच दिवसापासून इथं हे काम पेंडिंग होतं. मी आमच्या प्रशांत भाऊ आणि पप्पू भाऊबरोबर, पवार साहेबांबरोबर, भानसीताईंबरोबर, गणेश भाऊबरोबर इथं एक दोनदा आलो होतो आणि आपण मागणी केली होती, परंतु काम मोठं असल्यामुळे, कारण इथे सभागृहाला परमिशन मिळाली नव्हती आणि त्याच्यामुळे आपण डोम करायचं आणि त्याच्या खाली पेवर ब्लॉक टाकून घ्यायचे असं आपलं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे आज हे काम सुरू होतं आहे. हे खरंच मी माझ्या मनाला एक समाधान निर्माण होतं आहे, कारण सकाळपासून जर बघितलं तर आम्ही देवेंद्रजींनी जो काही निधी दिला तो आपल्या सर्व दलित वस्तीसाठी होता आणि त्याच्यातले मोठे मोठे जे कामं होते, आडगाव राजवाड्याला आम्ही 1 कोटीचे सिमेंटचे रस्ते आज सकाळी धरले, त्याचं उद्घाटन झालं. देवी चौक बुद्धविहार, या बुद्धविहाराची कहाणी अशी, की मागच्या आमदारांनी त्याला निधी धरला, परंतु कामच केलं नाही, फक्त बिलं काढून घेतले होते. आणि ते सगळे विश्वस्त माझ्याकडे आले आणि त्यांनी मला परिस्थिती दाखवली. मग आज परत आपण 35 लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर केले आणि काम पण चांगलं करा असं कॉन्ट्रॅक्टरला सांगून मागच्या कॉन्ट्रॅक्टरची चौकशी करायला लावली.
सगळ्यांनी मागितलंय, सगळ्यांना ते देत आहे, अजून आम्हाला मोठं मागायचंय. मोठं काही नाही, जेव्हा जनतेचे प्रश्न छोटे छोटे आपण जे सोडवतो हेच सगळं मोठं काम आहे असं राहुल भाऊंनी ज्या ठिकाणी आज या ठिकाणी म्हणतात राजवाड्यामध्ये ज्या मूलभूत सुविधा रोड, लाईट, पाणी हे सोडवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे केलेला आहे. आणि आज या ठिकाणी सभामंडप करणं राहुल भाऊ जेव्हा ते आमदार निधीशिवाय होऊ शकत नव्हतं, यांची रास्त मागणी खूप वर्षापासून होती आणि ती आज तुम्ही अक्षरशः म्हणजे आज आपण इथे भूमिपूजन करून त्या कामाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी त्यांना सभामंडपाची खूप वर्षापासून गरज होती आणि ती गरज आपण पूर्ण केली. त्यांनी मागच्याच महिन्यात सांगितलं तर राजवाड्यात त्यांनी मला विषय काढला आणि मी लगेच ती मंजुरी दिलेली आहे. असं आम्ही पुलाचं उद्घाटन करताना राहुल भाऊंनी चांभार लेण्यापासून तर आरोग्य विज्ञान विद्यापीठापासून तर आपला जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये मला असं वाटत नाही की कुठली गल्ली बोळ सोडली असेल. प्रत्येक ठिकाणी काहीतरी काम ज्यांनी सांगितलं आणि त्यांनी नाही हा शब्द त्यांच्याकडे नाही तर काम लगेच त्यांनी मार्गी लावण्याचं काम केले.
आम्ही 20 वर्षापासून असताना या भागातल्या लोकांचं आपल्याला कायमस्वरूपी सहकार्य असतं. कुठली पण एखादी अडचण असली तरी ते आपण तत्परतेने सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि ही जी थोडी चर्चा होती बाबा इथं राजवाड्याकडे दुर्लक्ष आहे, हे भाऊंनी मागच्या महिन्याभरापूर्वी धरलेलं होतं. मग त्यांनी आमच्याशी चर्चा करताना सांगितलं की आपल्याला तिथं काय करता येईल, तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं होतं की अशा अशा ठिकाणी एक ओपन स्पेस आहे, डोम जर बांधला तर त्याचा उपयोग आज सगळ्यांना एखाद्या लग्नाच्या कार्यक्रमाला, दुसऱ्या सामाजिक कामाला, एखाद्या कथाकथनाला किंवा सगळ्या विकासासाठी याचा उपयोग होईल. आणि हे जे काम त्यांनी करताय त्यांचं मी प्रभागाच्या वतीने आभार मानतो.
75 लाख निधी खर्च करून प्रभाग क्रमांक 1 मध्ये राजवाडा इथं होणाऱ्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.